हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री टेक टाइम मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच मी गावी आली येते. इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आणि शूट काही करणं झालं नाही व्यवस्थित. तर आता इथून पुढचे व्लॉग व्यवस्थित शूट होईल. मागचा एक व्लॉग जो होता तो व्यवस्थित नाही शूट केला मी. तर <laughs> का हसत का हसत आ का हसत?
हसतच मस्त.
हॅलो कर, हॅलो, हाय कर, हाय हाय कर पिल्लू.
ऐक,
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, सांग ना, सांग ना,
नाही सांगणार. नाही. नाही.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
तुझे सांग मला, तुझे सांग पहिली.
तुझं नाव काय आहे?
नाही, तू सांग.
तुझं नाव सांग ना, तुझं नाव मला नाही माहिती.
असं नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव सांग आता. म्हण ना, तुझं नाव म्हण ना.
नाम में क्या रखा है?
नाम काय बाय?
तुला नाही समजलं. म्हण त्रिशा,
पिता पिता
तिच्या तिच्या.
ए चला बाय म्हणा, बाय बाय बाय.
तर आज ना भंडारा आहे आमच्या इथे, म्हणजे पूर्ण गावालाच आहे जेवण, चुलबंद आवतन जे म्हणतो ते. तर आता त्याचीच तयारी सगळी चालू आहे. मम्मीनं जसं मी तुम्हाला दाखवलंच, मम्मीने पीठ वगैरे दिले सगळीकडे आणि बाकी जे वरण वगैरे आहे ते घरीच बनवणार आहे.
आंघोळ केली तू?
तर भंडाऱ्यामध्ये काय बनवताय काय एवढं मला पण नाही माहिती, मी पण नाही विचारलं. तर ते तर तुम्हाला दाखवेलच नंतर.
मावशी इडी, मावशी इडी.
तर आजचा ब्लॉग असाच मस्तपैकी एन्जॉय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा. तर चला मग भंडाऱ्याची पूर्ण तयारी चालू आहे, कारण मम्मी जे आहे ते पीठ प्रत्येकांच्या घरी नेऊन देते चपात्या करण्यासाठी. सो एवढं पीठ बाकी आहे आणि आमचं इकडे चाललं आहे मस्तपैकी चहा बिस्किटाचा बेत. आम्ही फक्त आम्ही तीन ते चार जण बसलेलो, पण आम्ही बघा किती सर्व बिस्किटचे पॅकेट घेऊन बसलेलो. खरं तर <laughs> एकदम आणलेले होते पप्पांनी, पप्पा प्रत्येक वेळी एकदमच घेऊन येतात. सो आम्ही ते असंच घेऊन बसलो स्नॅप काढण्यासाठी. <laughs>
बाबा, एकी मामाने इथं ताट आणला.
काय श्रावणमध्ये करू ना अभिषेक काय
ओ
बाबा,
काय म्हणतो मला काय?
बाबा, ती बघा काय म्हणतीये.
एकी मामाने इथं ताट आणला.
ए चहा का बरं सांडलं तू? त्याला पाहावं लागेल, त्याला फटका द्यावा लागेल, त्याला फटका.
ए यंकी बाबा चहा कोण सांगतो रे? सर्व असा पसारा ते पांगलेला आहे भंडाऱ्याच्या ह्याच्यामुळं.
ऐ, मी माझ्याकडे कॅमेरा, मी बोलतो.
काल काल तू इकडे आहे ना,
काय
इकडे बघा मम्मीची तयारी चालू इकडे.
दोरात बाबा बाबा.
बस बाबू आता
कोणा जोरात होता का?
हम्म.
तू वाजव.
येतो का तुला वाजवता?
झालं का?
नाही येत वाजवता. का नाही वाजवत आहे?
असं वाट करता.
असं.
असे बारीक हवा प्रेशर पुढं असा लावा, असा असा मोकळा नको उफ. हम्म, मोकळ्या फुकीची.
बारीक.
अरे बारीक हवा काढ बारीक.
बा हे ना याच्यातून बारीक.
बारीक काढ ना दमाने, प्रेशर लावून बारीक फुकायचं.
ते व्हिडिओ घेते मी. बस ना, दम लागल ना. येतच नाही ते.
कोण वाजवत होत ते?
शिट्टी मार बरं शिट्टी.
हा, शिकली ती मला. पिले बघ, मी अशी शिकली आता. नाही पण
नाही आता.
अशी नाही शिकायला वाजवी ना.
हा.
चल चल शिकत चल.
अशी अशी अशी.
येत नाही ना अशी येत मध्ये वाजत होती.
हम्म, तशी अशी हा.
आ, चल मी शिकवत तुला. काय झालं? अगं गं, हे बघ हे पिल्लू छिच्ची ते बघ, कॉक्रोच आहे का त्याच्यात. हे बघ धुळीचं सगळं कुठून आणलंय पिल्लू, कॉक्रोच आहे याच्यात.
ए बेटा धुळे त्या ठेवून.
हे बघ हे बघ हे बघ किती धूळ आहे बघ, तुझ्या शर्टला लागली.
धुणार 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 मामा कोण धुणार.
इथे ना भात शिजवून झालाय, बघू शकता. इकडे अर्धा शिजवला अजून आणि इकडे अर्धा शिजवलाय. तर जिरं राईस केलाय इकडे दोन असं. आणि इकडे अगोदर थोडीशी डाळ शिजवून घेतली, पुन्हा एकदा कुकर लावून दिलाय मम्मीने. आणि इकडे वरणाची सुद्धा तयारी करून ठेवली माझ्या आजीने. तर इकडे चपात्या वगैरे जशा जशा बायका करत होत्या तशा तशा त्या आणून देत होत्या. तर गावाकडे असं काही कार्यक्रम असला म्हटले म्हटलं ना तर प्रत्येकाच्या घरी थोडं थोडंसं पीठ दिलं जातं. मग ते जे आहेत बायका त्या चपात्या करून आणून देतात. सो एवढ्या चपात्या सध्या जमा झाल्यात आणि आता अजून ज्या आहेत त्या बायका आणून देतील हळूहळू. इकडे वरणाची सुद्धा तयारी चालू आहे, वरण फोडणीला टाकण्याची. तर हे जे आहे ते गावातील दोघं जण आहेत ते बनवतात. ते शक्यतो आमच्याकडे असंच होतं आमच्या गावामध्ये तरी की चपात्या ज्या आहेत ते बायकांचं काम असतं करण्याचं आणि जे भाजी किंवा वरण वगैरे असतं ते माणसंच करतात. भले ते लग्न असो, मंडप सॉरी भंडारा वगैरे असो काही जरी असलं तरी पण. तर इथे छान असं वरण करणं चालू होतं आणि त्यांना थोडंसं मी ना म्हटलं बळी म्हणजे मी बळीरामकडे मोबाईल दिलेला, त्याला बोललं थोडंसं शूट घे तू. सो त्यांना अशा प्रकारे हे शूट घेतलं आणि इथे मस्त असं तरीदार वरण बनवत चा बनवणं चालू होतं, जे की तुम्हाला पुढे दिसेलच. आणि तेवढ्या याच्यामध्ये ना इथे पिल्लूसुद्धा झोपलेली खरं तर, एवढा आवाज त्यात तिला झोप पण लागली, लाईट गेलेली, एवढे म्हणजे गरम होऊ लागलं तरी पण ती झोपली. इथे नैवेद्यापुरता थोडासा शिरा बनवलेला आजीने आणि ते नैवेद्यसुद्धा रेडी करून झालेत, कारण मम्मी पप्पांना हे नैवेद्य घेऊन जे आहेत ते महादेवाला जायचं होतं आमच्या शेतामध्ये, कारण शेतामध्येच महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. इथे भैयाची त्यांची सगळ्यांची तयारी झालेली, पाणी भरून घेत होते पिण्यासाठी, कारण आता पंगत बसवायची होती, त्यामुळे मग पाण्याची सगळी व्यवस्था तो करून घेत होता. इथे बळीरामसुद्धा बडबड का त्याची काहीतरी बडबड चालू होती खरं तर. आणि एवढं छान वातावरण झालेलं, मस्त असं आभाळ वगैरे आलेलं, छान वाटत होतं, हवा वगैरे सुटलेली. आणि त्यातले त्यातनं पुढे खूप काही गोष्टी घडल्या ज्या की मला शूट नाही करता आल्या, म्हणजे <laughs> त्या अचानक घडून गेल्या खरं तर. आणि ते मम्मी पप्पासुद्धा निघालेत, ते जाऊन आता शेतामध्ये महादेवाला नैवेद्य दाखवतील, त्यानंतर घरी येऊन मग बाकी देवांना नैवेद्य दाखवतील. इकडे वरणसुद्धा रेडी आहे आणि ते बघू शकता वरण किती छान असं मस्त तरीदार बनलेलं आहे खरं तर. आणि असं म्हणजे आम्ही ना जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी ना आमच्या घरी जे आहे ते कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेला ना मोठा कार्यक्रम असायचा खरं तर. पण नंतर ना ते ॲक्च्युली कुणीतरी घेतलं ते आणि त्यानंतर ना मग आम्ही तो कार्यक्रम बंद केला. त्यानंतर ना मग आमचा असा असं म्हणता येईल की आमचा सगळ्यात मोठा कार्यक्रम त्यानंतरचा गावात म्हटलं तर हाच आहे भंडारा. आम्ही भंडारा प्रत्येक वर्षी घालतो, पण एकदम छोटा भंडारा असतो. सो
आईस्क्रीम आहे का?
हो आहे ना, कोणती पाहिजे, कुठल्या फ्लेवरचे पाहिजे?
कोणत्या फ्लेवरचे आहे?
<laughs> तू का असं विचारतोय पण?
नाही तुमच्या ॲक्च्युली गावामध्ये अ, जसं दुकानाचं स्ट्रक्चर बघून मला नाही वाटत इथं काही फ्लेवर असतील म्हणून, त्यामुळे म्हटलं विचारावं.
पण तू तू असं का विचारतोय? माझ्याकडे दुकान नाही काय नाही, तू असं का विचारतोय? काळ्या
हे इथं सामान वगैरे दिसलंय त्यामुळे म्हटलं, आणि मला कुणीतरी सांगितलं होतं तिकडे इथं दुकान आहे म्हणून.
बशांत
ॲक्च्युली मी नवीन आहे इथं.
<laughs> चल लय हे नको करू. कसं आहे ना, कसं आहे ना, काय म्हणायचं तुम्हाला, इकडे खेडेगावामध्ये ना हे असं दुकानाला खिडकी असते, त्याच्यामुळे तो तसं विचारतोय खिडकीच्या बाहेर येऊन की आईस्क्रीम, हा मी आले तुझं आईस्क्रीम आहे का, हे आहे का, ते आहे का.
आपण तिथं.
म्हणजे खेडेगावात असतं ना एकदम छोटंसं दुकान, त्या टाइममध्ये जा ना तू, मी येते ना, आली ना, जा ना,
सगळं झाल्यावर येते का?
चल आली, चल लगेच दोनच मिनिटात आली. तर चला मी तुम्हाला नंतर भेटते, मला काम आलं एक, मी तुम्हाला भेटते नंतर. तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे बळीरामसोबत थोडीशी बडबड करून ना माझ्या ताईने मला कामासाठी बोलवलं, सो मी तिकडे गेले आणि इकडे बघू शकता सर्व जे काय आहे ते रेडी करून ठेवलं. इकडे पंगतसुद्धा बसली आणि पंगत जी आहे ते मारुतीच्या पारावरतीच बसली आहे.
ज्याला आमच्याकडे पारच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही खरं तर. मंदिर आहे मारुतीचं. सो तिथे बसली आणि बायकांची पंगत नंतर बसणार आहे. आत्ता सध्या फक्त माणसं जेवतात. आमचं गाव छोटं आहे खरं तर, दोन गावाचं जॉईंट आहे, पण आमच्या गावामध्ये खूप कमी लोकं आहे आणि माणसं तर खूप कमी प्रमाणात आली होती जेवणा जेवणासाठी. बायका खूप जास्त आल्या होत्या पण माणसं खूप कमी प्रमाणात आली होती. सो ते जे कोणी होतं त्यांना जेवू घातलं, मस्त छान पंगत बसलेली. आणि या पंक्तीमध्ये ना दोन ते तीन वेळा असं झालं की माकडांनी येऊन ना चपात्यांचं टोपलं जे आहे ते ओढून घेऊन गेलेले. <laughs> सो त्या ज्या काही चपात्या होत्या परत त्यांना माकडांना टाकून दिल्या. आणि दोन तीन दोन तीन वेळा असं झालं. ती गोष्ट मला शूट नाही करता आली खरं तर. जेव्हा मी नंतर बघितलं तेव्हा मला असं वाटलं यार शूट करायला पाहिजे होतं. तर इथे आम्ही सुद्धा जेवायला वाढून घेतलं. आम्ही काय पंक्तीमध्ये बसलो नाही, आम्ही चार ते पाच जणं असंच घरामध्ये बसलेलो. खूप छान आणि खूप टेस्टी जेवण झालं होतं खरं तर. अशा प्रकारे होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय बघतोय रे, काय बघतोय, गपचूप. आणि त्यानंतर आजचा जो भंडारा होता तो पण खूप छान झाला. थोडासा स्वयंपाक उरलाय पण ठीक आहे, त्याचं काहीतरी कर करता येईलच, म्हणजे परत कुणाला तरी देता येईल असं. तर हा ब्लॉग जो आहे तो थोडासा लेटच पोस्ट होईल गावाकडे असल्यामुळे, जसं की कम्युनिटी पोस्टमध्ये मी तुम्हाला सांगितलंच. तर चला मग भेटूया अशाच एका नव्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.